तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनानिमित्त बीबी दारफळ येथे दिव्यांग केंद्राचे उद्घाटन कॉम्रेड युसुफ मेजर यांच्या हस्ते झाले. लाल बावटा दिव्यांग श्रमिक संघटना सोलापूर व राजहंस बहुउद्देशीय सामाजिक विकास संस्था बीबी दारफळ यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी आसिफ पठाण यांनी हेलन केलर यांचा जीवन प्रवास सांगितला. उपस्थिती युसुफ मेजर यांनी दिव्यांगांना युसुफ मेजर यांनी दिव्यांगांना मार्गदर्शन केले. अखिल शेख यांनी देखील मार्गदर्शन केले. दारफळ येथील दिव्यांग दिव्या उपस्थित होती. विविध अर्थाचा आरोग्य केंद्राचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते शहाजहान इनामदार यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम यशस्वी झाला. प्रमुख पाहुणे म्हणून कॉम्रेड दाऊद शेख, कॉम्रेड नरेश दुगाणे, कॉम्रेड शाबुद्दीन शेख, मार्डीचे सामाजिक कार्यकर्ते अमजद पठाण, रईस चाऊस, काँग्रेसचे सचिव किसन साखरे, महादेव मांजरे, नेताजी वडजे, इरफान इनामदार, अकबर शेख, दादा पानवले गाव तसेच गावातील कार्यकर्ते, दिव्यांग यांची उपस्थिती होती.
त्यावेळी दुर्बल लोकांना नाही मिळालं पाहिजे म्हणून ती रात्र दिवस तुमच्याशी भांडतोय. असला नेता आपल्याला पाहिजे. सुरुवातीला साधारण जेव्हा आमच्याकडे आले होते, मला वाटलं नाही की इतकं मोठं काम त्यांच्या हाताने होईल. कारण काय, काम करत असताना माझ्या तीस वर्षाचा अनुभव आहे. अनेक लोक आमच्याकडे येतात आणि एकदा आले की मग सांगतात, निघून जातात. परंतु शहाजहानच्या शहाजहानकडे तो गोष्ट नाही त्याच्यात. एखादी गोष्ट त्यांनी धरलं तर त्याला शेवटपर्यंत घेऊन जायची क्षमता शहाजहानमध्ये आम्ही बघितलेलं आहे. आणि तुमच्या बाबतीत तुम्ही बघितलं की आपण दिवाळीच्या पूर्वी आपण आंदोलन केलं. अनेक लोकांनी सांगितलं आपल्याला की आपल्याला काही मिळणार नाही, फक्त बसायचं आणि जायचं. परंतु माझ्या मनामध्ये आणि कॉम्रेड आडम मास्तरच्या मनामध्ये निश्चित आम्ही केलं होतं की दिवाळीच्या पूर्वी आपण काय तर काय घ्यायचं, नाही तर इथून उठायचं नाही. हे जिद्द आपण त्या ठिकाणी निर्माण केली होती. आणि आपण बघितलं की कशा पद्धतीने शासनाला आपण भाग पाडलं.
मिळालंच.
सीओ साहेबांनी, या जिल्ह्याचे जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी सीओ साहेब, त्यांनी आपली दखल घेतली आणि लगेच आदेश काढला. आणि अजून सुद्धा आपण गप्प बसलेलो नाहोत. या ठिकाणी ज्या ज्या लोकांनी आपलं नुकसान केलेलं आहे, जे जे लोक दोषी असतील, सोडायचं नाही आपण. आपल्या अपंग बांधवांचा, भगिनीचा नुकसान जर करत असेल तर त्यांना आपण सोडायचं नाही. आणि याच्या पुढे तुम्हाला सांगतो, आता या ठिकाणी तुमचं केंद्र त्यांनी उभं केलं. आता मला असं वाटतंय की सोलापूर जिल्ह्याचं केंद्र होईल भविष्य काळामध्ये. माझी अशी अपेक्षा आहे की बीबी धारकर धारपरच्या गावामध्ये एक दिवा पेटलेला आता, आणि हा दिवा सोलापूर जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्या गावामध्ये लागतील अशी मला या ठिकाणी अपेक्षा आहे.
कारण दिव्यांसाठी काम करण्याची फार चिकाटी पाहिजे. संघटना आमची पण आहे, आम्ही पण गावामध्ये तीन हजार सभासद आमचे आहेत. याच्यामध्ये काम करण्याचा फार वेळ लागतो, फार धीर लागतो त्याला आणि फार मोठा त्याचा प्रवास त्याला आपल्याला करावा लागतोय. तर आपण आता आपलं केंद्र या ठिकाणी उभं केलं आहे. मी तुम्हाला आज या ठिकाणी सांगतो, अर्ध्या रात्री कधीही तुम्ही या शाळेत आम्हाला आवाज द्या, बीबी धावपासाठी मी धावून येणार आहे. तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो मी. तुम्ही जे काम करता ते काम कोणी करू शकत नाही, मला माहीत नाही. आज त्यांनी म्हटलं की आजच्या कार्यक्रमाला फक्त त्यांनी स्टेटस ठेवलंय आणि कुणाला निमंत्रण केलं नाही. ज्याला या कार्यक्रमाची आवड असतील ती लोक या ठिकाणी बरोबर येतील, जसे आपले या ठिकाणी काही लोक या ठिकाणी आलेले आहेत. या कामाची सेवा करण्याचे काय मिळतो ज्यांना माहीत आहे तोच माणूस आज सेवा करतो, आलतू फालतू माणूस कोण करत नाही. आज आपल्या गावामध्ये ग्रामपंचायत सरपंच असतील, सदस्य असतील, परंतु देवाने त्यांच्या नशिबामध्ये आजचा कार्यक्रम ठेवला नव्हता म्हणून तो या ठिकाणी पोहोचलेला नाही. या ठिकाणी तुमचा आशीर्वाद मला लाभला हे माझे पुण्य समजतो मी. तुम्ही माझ्या डोक्यावर हात ठेवला, माझ्या गळ्यात हार घातला, हे माझे पुण्याई समजतो, माझी पुण्याई समजतो मी की मी तुमच्या कार्यक्रमाला आलो, तुमच्यासारख्या लोकांना मदत करण्यासाठी धावून आलो, हे माझे नशीब. तुम्ही मला या ठिकाणी बोलवला त्याबद्दल पूर्ण गावाचा मी आभारी आहे, शहाजहानचा आभारी आहेच मी, गावकऱ्यांचा मी आभारी आहे. आणि काही घाबरायचं नाही, अजून आपल्याला फार मोठा गाठायचा पल्ला, आपल्याला अजून काही सवलत घ्यायची आपल्याला शासनाचे, केंद्र सरकारचे, राज्य सरकारचे जे काही सवलत असतील तुमच्या घरापर्यंत आणण्याची जबाबदारी हे आमच्या संघटनाची आहे, ते आम्ही करूच या ठिकाणी. इथं या ठिकाणी आमची आशा ताई बसलेली आहेत. आमची संघटना इतकी मोठी आशाची आहे, साडेतीन हजार आशा आहेत, ती सर्व आशा आमच्या संघटना सभासद आहेत. जिल्ह्यामध्ये एकमेव संघटना अशी आहे जी संघटना साडेतीन हजार लोकांची ते आमचे सभासद आहेत, त्यांच्यासाठी मानतो आम्ही. आत्ता आमचे आरोग्य सेविका गेले, त्यांच्यासाठी मानतो आम्ही. आमचा पक्ष म्हणजे हे गरिबांसाठी भांडणारा पक्ष आहे.